गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. ओम गणपतये नमः. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या मनमोहक सकाळच्या वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच या श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण आहोत ना, आज आपण एका नवीन वेगळ्या गोष्टीवर बोलणार आहोत. कोणती गोष्ट बरं? बघा, अजून या भारतामध्ये नव्हे नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असं एकसुद्धा घर नसेल, म्हणजे 90% घरं आहेत ना, प्रत्येक घरामध्ये गणरायाची स्थापना झालेली आहे, प्रत्येक घरामध्ये गणरायाचं विराजमान झालेले आहे. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपण बसवतो ना, बघा काहींचे दीड दीड दिवसाचे गेले सुद्धा असतील, विसर्जन झालं असेल, 2.5 दिवसाचं विसर्जन झालं असेल. आता बघा 7 दिवसाचे गणपती राहिलेले आहेत, एकदा 10 दिवसाचे सुद्धा राहिलेले आहेत, नव्हे नव्हे तर 21 दिवसाचे सुद्धा आहेत. पण ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत ना, बघा प्रत्येकानं कळश पूजलेला आहे. आणि या कळश स्थापनेतील या नारळाचे संकेत आहेत ना, तो गणपती बाप्पा कसा देत असतो, गणपती बाप्पांचा कसा चमत्कार होतो आणि साक्षात महालक्ष्मीचा तुमच्या घरामध्ये वास कसा असतो ना, ते आज या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत. कारण या ब्रह्मांडामध्ये गणपती बाप्पा अशी देवता आहे ना, तुम्ही थोडी जरी त्यांची सेवा केली ना तरी ते परत रिटर्न सुखाच्या रूपामध्ये, समाधानाच्या रूपामध्ये तुमच्या जीवनामध्ये निर्माण करत असतात. आणि हे गणपती बाप्पांची ज्या दिवशी आपण स्थापना केली, आपल्या घरामध्ये आणले, त्यावेळी आपण कळशसुद्धा पूजला असेल, कळशसुद्धा स्थापित केलेला असेल. आणि तो कळशाचं करायचं काय आणि काय केल्यानं काय होईल ते आज या निरूपणामध्ये तुम्हाला उत्तर मिळणार आहे. म्हणजे नारळाने असे संकेत आपल्याला दिले ना, आपल्याला काही संकेत मिळतात, कोणत्या शुभ घटना घडतात, कोणत्या कोणत्या घटना जर अशा घडल्या तर आपण समजून जावं हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना आज आपण पाहणार आहोत. या लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली नियम आहेत ना, श्रीफळाचे उपाय आहेत, याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास किंवा नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. आणि हे संकेत आहेत ना, ज्या ज्या मनुष्यानं ज्या ज्या घरामध्ये प्रत्येकानं गणपती बाप्पांची स्थापना केलेली असेल त्या घरामध्ये हे नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे कळश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शास्त्रामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे. बघा, कळश स्थापना आहे ना ती देव्हाऱ्यामध्ये नक्कीच केलेली असते. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा तुम्ही आणले नसतील, स्थापना नसेल केलेल, तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कळश असेल तरीसुद्धा तुम्हाला तो फायदा मिळणार आहे. आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा ते महालक्ष्मीची पूजा करतो ना, त्यावेळी सुद्धा कळश स्थापना केली जाते. म्हणजे थोडक्यात कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट देवतेचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. म्हणजे लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचा स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीयच असतं ना, म्हणून कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वात जात नाही. या नारळ पूजेसाठी बघा, पूजेसाठी जेव्हा आपण मांडतो ना तेव्हा देवतेचं स्वरूप असतं, ते त्यात विराजमान असल्याची धारणा असते आणि ती धारणा मनात ठेवून अनेक जण यांची आराधना सुद्धा करतात. अनेकांच्या देवघरांमध्ये कायमस्वरूपी कळशावर ही नारळ स्थापन केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कळशातील पाणी मिळाल्यामुळं कोंबसुद्धा फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवण्याची सुरुवात होते. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये अथवा ज्या वेळेस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा असतात, इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणं अतिशय शुभ संकेत मानला जातो. आणि जर तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा विराजमान असेल त्यावेळेस जर नारळाला कोंब फुटला तर तुमच्या जीवनामध्ये या 2 महिन्याच्या आतमध्ये सर्वात शुभ संकेत मिळणार आहेत. तुमच्या जीवनामध्ये अशा घटना घडतील ना, तुम्ही कधीही त्या मनामध्ये सुद्धा स्वप्न सुद्धा पाहिलेलं नसेल. म्हणजे एखाद्या वेळेस तुमच्या मुलाला नोकरी लागेल, एखाद्या वेळेस तुमच्या धनधान्यामध्ये वाढ होईल. म्हणजे आपल्याकडे या नारळासंबंधी अनेक समजुती आहेत, पण जर गणपती बाप्पा म्हणजे स्वतः भगवंत आपल्या समोर असेल आणि भगवंतासमोर जर नारळाला मोड आला तर समजून जावं तुमच्या नशिबाची चावी आता खुलणार आहे. म्हणजेच नारळ आहे ना, एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावळा असं म्हटलं जातं, म्हणजे चांगलं झालं असं म्हटलं जातं. पण नारळ फोडणं हे शुभतेचं प्रतीक आहे आणि स्वतःचं शुद्धकरण देखील आहे. हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचं प्रतीक आहे. कोणताही पवित्र विधी आहे ना किंवा पूजा असो, सुरू करण्यापूर्वी अगोदर नारळ फोडला जातो की तुम्ही तुमचा अहंकार असो, गर्व असो आणि नकारात्मक विचार तोडत आहात, हाच तो अर्थ असतो ना. बघा, तुमच्या एक प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल की आपण कधीतरी असं मनात विचार करतो की आपण मंदिरात जाऊन नारळ का फोडावा बरं? कारण आपल्या जीवनामध्ये असलेला अहंकार, गर्व, लोभ हे तीन प्रकारचे किडे आहेत ना, ते तीन प्रकारचे किडे आपण तिथे फोडले जातो. म्हणजे आपल्या देहातून, आपल्या अंतःकरणातून ते तीन किडे बाहेर काढतो आणि मग आपण भगवंताला शरण जावं. जर अहंकार घेऊन, गर्व घेऊन, लोभ घेऊन जर आपण भगवंताला शरण गेलो ना तर भगवंतापर्यंत आपली भक्ती पोचत नाही. म्हणून हा नारळ फोडायचा असतो, तेव्हा भगवंत सुद्धा त्या क्षणी आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणं म्हणजे बीज स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवातच होणं आहे ना. हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. अध्यात्मामध्येही सुद्धा नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिलं जातं. ही प्रगतीची चिन्ह आहेत ना, ही समजली जातात. त्यामुळं नारळाला कोंब फुटणं हे भरपूर शुभ आहे आणि हे शुभसूचक असल्यानं अनेकांची ही धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळं जरा आपल्या घरामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं असेल किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरद हस्त तो आपल्या जीवनामध्ये आहे असं मानलं जातं. म्हणजे ज्योतिषशास्त्राचा जर विचार केला ना तर तज्ज्ञ मंडळींचं असं मतसुद्धा आहे की आर्थिक स्थिती सुधारण्याचं आणि आगामी प्रगतीचे संकेत मानले जातात. म्हणजे नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूपच महत्त्व दिले गेलेलं आहे ना. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत. बघा तुम्ही कधी तुम्हाला जर वेळ असेल ना तर व्यवस्थित बघा, नारळाला दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ना ते अमृत समान मानलं जातं. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ असं म्हटलं जातं, म्हणजेच श्री लक्ष्मीचं फळ मानलं जातं. त्यामुळं प्रत्येक पूजामध्ये प्रत्येक कार्यामध्ये नारळाला खूप महत्त्वच आहे ना. म्हणजे नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी आहेत ना, खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. प्रसादाच्या रूपामध्ये ही नारळच आपण वापरतो ना. बघा अशी आख्यायिका सुद्धा आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ आहेत ना, हे संसाराकरता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं ना, म्हणून नारळाच्या प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानलं जातं ना. बघा पौराणिक कथेमध्ये सांगितलं जातं की इंद्रदेवावर महर्षी रागावले आणि त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला आणि या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाहीत किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपामध्ये पाहिलं जातं. बघा पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती आणि बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंदच झाली ना, फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू झाली आणि त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली आणि नारळाला कल्पवृक्ष समजलं जातं, कारण नारळ आहे ना प्रत्येक आजारांवर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोगीच होतो ना, म्हणून नारळ या फळाचा त्याच्या पाण्याचा उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मामध्ये महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात देखील भरपूर कथा सांगितल्या जातात. बघा तेवढा आपल्याला वेळ नाही, पण सांगायचं झालं ना म्हणजे एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून ते एक बीज आहे आणि जी वनस्पतीच्या उत्पन्नाच्या म्हणजे पुनरुत्पन्नाचा आधार आहे. हा नारळाचा संबंध आहे ना प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. म्हणजे स्त्रिया या बियांच्या रूपामध्ये मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपामध्ये नारळ फोडू नये असं कारण आहे ना. शास्त्रामध्ये, वेदांमध्ये, पुराणांमध्ये अशुभ मानलं गेलेलं आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी महालक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यांच्या पूजेमध्ये नारळ असणं खूप महत्त्वाचं आहे. पूजेमध्ये अर्पण केलेला नारळ आहे ना तो वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होत असतो असं अजिबात नाही. उलट नारळ खराब होणं अतिशय शुभ असतं. त्याला नवीन कोंब फुटण्याच्या प्रक्रिया सुरू होत असतात. जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारं सर्व संकट नारळाने आपल्यावर घेतलेलं असतं, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळं तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेलं संकट आहे ना ते टळलेलं असतं. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजे दत्तगुरू आहेत ना, या तीन देवतांचा वास असल्याचं म्हटलं जातं. म्हणून आपण सुद्धा दत्तगुरूंचीच भक्ती करतो ना, म्हणून नारळाला असे अनेक जण श्रीफळ म्हणून देखील म्हणतात. पण देवाला नारळ वाहिल्यानं भक्तांची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर जे काही शुभ कार्य असतील तिथे देखील नारळ फोडला जातो ना. म्हणून पूजेमध्ये नारळ फोडणं म्हणजे तो देवांच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड असू द्या, अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करत असतं. शास्त्रामध्ये आहे ना, गरिबी दूर करण्यासाठी हा नारळाचा उपाय सांगितलेला आहे. जर आपल्या जीवनामध्ये भरपूर चांगलं वागून सुद्धा, भरपूर चांगले कर्म करून सुद्धा जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर शास्त्रामध्ये एक उपाय सांगितलेला आहे. एका नारळाला सिंदूर लावून म्हणजे मवळी किंवा लाल धागा बांधावा, त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. हे किमान 11 मंगळवार नक्कीच करा. हळूहळू तुम्ही तुमच्या गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चाळीसा देखील वाचावा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी आणि यावेळी हनुमानाची सात्विक स्पंदने ती नारळामध्ये यावीत यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजींना वाहिलेला हा नारळ आहे तो महिलांनी अजिबात खाऊ नये असं देखील शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. vastushastra मध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये नारळाचं झाड लावलं जातं त्या घरात नेहमी सुखशांती नांदत असते. vastushastra मध्ये नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीनं आपल्या घराच्या अंगणामध्ये नारळाचं झाड अवश्य लावावं आणि ते झाड जर गणपती बाप्पांचे आता हे दिवस चालू आहेत तर किमान एक पहिला गणपतींचा आगमनापासून तर कमीत कमी 10 दिवसापर्यंत जर आपल्या शेजारी नारळाचं जर झाडं लावत असाल तर पुढच्या वर्षीचे गणपती येऊपर्यंत तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी झालेली असेल. vastushastra मध्ये नारळाचं झाड लावल्यानं आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद टाळले जातात. त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. आणि हे नारळाचं झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड आहे ना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावं. आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय फायदेशीर आहे. आता धार्मिक महत्त्व सोबत असणारे हे झाड आहे ना ते नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचंच आहे ना. याशिवाय नारळाचं पाणी पिल्यानं आपलं पोट देखील थंडच राहतं ना. आता पाण्याचा नारळ एखाद्यावर 21 वेळा उतरून मंदिरामध्ये जाळतात, यामुळं तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असं केल्यानं आर्थिक चणचण किंवा लवकर संपुष्टात येईल असं सुद्धा म्हटलं जातं की जर अनेक दिवसांपासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचं झाड खूप चांगलं परिणाम देऊ शकतं. म्हणून घरातील नारळाचं झाड आहे ना ते उत्तर दिशेला असेल किंवा त्याचं तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला असेल तर नारळाचं झाड घरापेक्षा उंच असावं याची खात्री करावी. vastushastra नुसार नारळाचं झाड तोडल्यानं चांगले परिणाम मिळत नाही, परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तरी दुसरी बाब आहे, पण नारळाचं झाड स्वतः तोडणं फार अशुभ मानलं जातं.
तंत्र उपायांमध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो आणि यामधील वस्तू अत्यंत चमत्कारिक असतात. ती म्हणजे हे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळांपेक्षा थोडी लहान असतात. पूजन सामुग्री मिळणाऱ्या दुकानांमध्ये हे नारळ आहेत ना, ते सहजपणे उपलब्ध होतात. या लघु नारळाचा प्रयोग आहे ना विविध तंत्र उपायांमध्ये सुद्धा केला जातो. विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या या उपायांमध्ये केला जातो. पण आपला हिंदू धर्म आपल्याला काय शिकवतो बरं? अंधश्रद्धेपासून आपण दूर राहायला हवं. हे तंत्र मंत्र विद्या या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत त्या आपल्याला काही मतलब नाही, पण आपण कर्मावर लक्ष द्यायला हवं. आपले कर्म आहेत ना, आपण कर्म म्हणजे दुसऱ्याला त्रास कधी देऊ नये, दुसऱ्याच्या जीवनात दुःख निर्माण करू नये, हीच खरी भक्ती आहे ना. म्हणून या लघु नारळाचे काही खास उपाय आहेत ना, तुम्ही नक्कीच आवर्जून करा. आता ही अंधश्रद्धा अजिबात नाही. ज्याच्या जीवनामध्ये सुख येत नसेल, ज्याच्या जीवनामध्ये समाधान निर्माण होत नसेल, त्यांनी हे उपाय नक्कीच करावेत. एका चौरंग किंवा पाटावर 5 लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावं. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा. 27 वेळेस पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किंवा तुम्ही दत्तगुरूंचा मंत्रसुद्धा म्हणू शकता, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या मंत्रांचा आहे ना 27 वेळेत मनातल्या मनामध्ये जप करावा. या उपायानं तुमची अडकलेली कामं आहेत ना ती सुद्धा तुम्हाला व्यवस्थित फरक मिळू शकतो. म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलेली माहिती होती ती शास्त्रामध्ये सांगितलेली आहे की त्या कळशाच्या स्थापनेचा तो नारळ असतो तो खूप चमत्कारिक असतो. पण आता गणपती स्थापनेचे दिवस चालू झालेले आहेत आणि गणपती आपल्या घरामध्ये विराजमान आहे. फक्त प्रत्येक भक्तानं त्या बाप्पाच्या गणपतीचा जो कळश स्थापनेचा नारळ आहे ना, जोपर्यंत तसाच ठेवावा, जोपर्यंत त्याला मोड येत नाही. बघा, तुम्ही विचार करून बघा, लवकरात लवकर 2 महिन्याच्या आतमध्ये जर त्या नारळाला कोंब फुटला तर व्यवस्थित त्याच्यावर लक्ष ठेवा. आणि 2 महिन्याच्या आतमध्ये जेव्हा तो कळश त्या कळशामध्ये कोंब फुटेल तेव्हा 1 महिन्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये असा बदल होईल ना. पण तो नारळ आहे, तो नारळावर कुणाचीही नजर पडून देऊ नका, कारण त्यामध्ये आपण भक्ती निर्माण केलेली असते, आपली श्रद्धा असते, आपलं सर्व सर्वस्व त्यामध्ये असतं. म्हणून कारण बघा, जोपर्यंत आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत आपण सकाळ संध्याकाळ आरती करतो, म्हणजे पूर्ण पूजेचं ते फळ आहे ना त्या नारळामध्ये एकवटलेलं असतं. आणि ज्यावेळी त्या नारळाला कोंब फुटला जातो, ज्यावेळी तो नारळ तडकला जातो, त्यावेळी जर तो नारळ तुमच्या घरामध्ये तडकत असेल तर तुम्ही समजून जावं की तुमच्या जीवनामध्ये येणारं भरपूर मोठं संकट टळलेलं आहे, त्या संकटापासून तुम्हाला मुक्ती मिळालेली आहे. आणि जर त्या नारळाला कोंब फुटत असेल तर समजून जावं की येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये अशी ऊर्जा निर्माण होणार आहे की तुमच्या सर्व संसार आहे ना तो सुखाचा होणार आहे. म्हणून कोणतीही चिंता करू नका, सर्व काही बाप्पाच्या कृपेनं, दत्तगुरूंच्या आशीर्वादानं सर्व आपलं व्यवस्थित होईल. jay jay raghuvir samarth.